अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन.
बोल अल्ला बोल. अरे निर्गतच्या प्रशासनाचं करायचं काय? अल्ला बोल, अल्ला बोल. मालेगाव महानगरपालिकेचा, अरे मालेगाव महानगरपालिकेचा, पाणीपट्टी वाढवणाऱ्या मालेगाव महानगरपालिकेचा, अरे पाणीपट्टी वाढवणाऱ्या मालेगाव महानगरपालिकेचा.
उठून नाही बसायचे, फक्त टक्केवारी मोजण्यासाठी मालेगाव महानगरपालिकेत यायचे आणि घरी बसून सर्व टक्केवारी साईन करायचे. तर मग मी म्हणतो, आमच्या निवेदनावरती का महानगरपालिकेने निर्णय नाही घेतला? पाच टक्के भरमसाठ होणारी पाणीपट्टी वाढ, शहरात कुठेही पार्किंग व्यवस्था नाही, जागोजागी जर बघितलं तर दुकानाच्या बाहेर गाड्या आणि गाड्याच्या बाहेर गाड्या, लोकांनी जायचं कुठून, यायचं कुठून? वाहतूक यंत्रणा आज हताश झालेली आहे. रस्त्याने चालायला जागा नाही तरी या महानगरपालिकेला जाग येत नाही. बंधूंनो, आम्हाला या माध्यमातून एकच सांगायचंय, लोटांगण काय घालायचं? त्यांच्या पुढे नाही आम्ही लोटांगण घालणार, आम्ही जनतेपुढे लोटांगण घालणार. जनतेने जागृत व्हायला पाहिजे, जनतेला जाग यायला पाहिजे. अरे झोपी गेला तो संपला. आणि तुम्हाला जर करोडो रुपये फक्त नावासाठी येत असतील मालेगाव शहरात आणि करोडो रुपये देऊन जर विकास होत नसेल, मालेगाव भकास होत असेल, तर तुम्ही का जागे होणार? तुमचं शोषण कोण करते?
याचा तुम्ही जरी विचार करा, तुमची लूट होतीये, कोण करतोय, कशासाठी हा देखावा? दारोदारी ठसा मोठा आणि मोठं घर पोकळ वासा, असा हा महानगरपालिकेचा भयानक प्रकार चाललेला आहे. जागोजागी खड्डे पडले रस्त्यांना, रस्त्यांना पैशाची मंजुरी आहे पण गुळ बाजारातला रस्ता होत नाही. गुळ बाजारातला रस्ता तर जाऊ द्या, पण जीवन आवश्यक जी पाईपलाईन आहे इस्लामाबादकडे जाणारी ती अनेक ठिकाणी लिकेज आहे. पत्रकार बांधव त्याला वाचा फोडतात तेव्हा कुठे ते लिकेज दुरुस्त होतं. ती जर पाईपलाईन तीन कोटी तीन कोटी रुपयाची मंजुरी झालेली आहे, चौथा वित्त आयोग मध्ये त्याला मंजुरी मिळालेली आहे, याचं लेखी माझ्याकडे आहे. परंतु करण्याची दानत नाही, फक्त घोटाळा कुठे होईल आणि ती निविदा पास होते. हे घोटाळेबाज महानगरपालिका प्रशासनाला जाग येण्यासाठी आज आम्ही महात्मा गांधी पुतळ्याला प्रणाम करून आणि जनतेला दंडवत करून लोटांगण घालत घालत आज महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर जाणारे सार्वजनिक नागरिक सुविधा समितीच्या वतीने सर्व मालेगाववासियांना आवाहन करता येते की आपण थोडा वेळ देऊन महापालिकेत जाब विचारण्यासोबत आमच्यासोबत यावं आणि सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी महात्मा गांधी पुतळा आमचे आदरणीय मार्गदर्शक रामदास काका बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक सुविधा समितीच्या माध्यमातून लोटांगण आंदोलन या ठिकाणी सुरू होत आहे. आंदोलनाच्या मागण्या चार आहेत. एक आहे जागोजागी लिकेज पाईपलाईन रिपेअर न करता रस्ते बनवले जातात, त्या सर्व पाईपलाईन दुरुस्त व बदली करण्यात याव्या. दुसरी मागणी गुळ बाजार रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि तिसरी मागणी जी पाणीपट्टी दरवर्षी वाढ होते ती रद्द करावी. आणि चौथी जी मागणी आहे जागोजागी सार्वजनिक पार्किंग करणे. या चार मागण्यांसाठी मुख्यतः हे आंदोलन आहे. आणि जे नवीन आयुक्त आहेत, पहिल्या आयुक्तांनी काही दिवे लावले नाही, नवीन आयुक्तांनी कमिटमेंट केल्याप्रमाणे काय दिवे लावतात आम्ही बघणार आहोत. म्हणून आज या आंदोलनाची दखल त्यांनी त्वरित घ्यावी आणि या चारही मागण्या मान्य कराव्या, अन्यथा हे फक्त लोटांगण आंदोलन आहे, यापुढचं आंदोलन यापेक्षा भयंकर असणार आहे. धन्यवाद.
विविध समस्यांसाठी गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव महानगरपालिका प्रशासनाकडे सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या माध्यमातून पाठपुरावा चालू आहे. त्यातील एक महत्त्वाचा विषय आज या ठिकाणी आपण घेणार आहोत, तो म्हणजे जाचक पाणीपट्टी दरवाढ.
मालेगाव शहरात सन दोन हजार सहा आणि सात मध्ये पाणीपट्टीच्या दरवाढीचा एक ठराव अठरा जानेवारी दोन हजार सातच्या महासभेने मंजूर करून मालेगाव शहराला दरवर्षी पाच टक्के दरवाढ लागू करण्याचा ठराव केला होता. U I D S S M S T योजनेअंतर्गत शहरात जलवाहिनी टाकण्यासाठी, पाण्याच्या टाक्या उभ्या करण्यासाठी जो निधी खर्च होणार आहे या निधीचं परतावा मिळावा म्हणून ही दरवाढ लागू करण्यात आली होती. योजना पूर्ण होऊन आज जवळजवळ सोळा वर्षाचा कालावधी झाला. सोळा वर्षात मालेगाव महानगरपालिकेने अतिशय मोठ्या प्रमाणावर पाणीपट्टीत वाढ करून नागरिकांकडनं भरमसाठ लूट केली आणि या लुटेच्या बदल्यात नागरिकांना दरडोईप्रमाणे जे पाणी देणं बंधनकारक आहे ते देखील उपलब्ध करून दिलं नाही. नियमाप्रमाणे प्रति माणसी एकशे पस्तीस लिटर पर दिवशी पाणी दिलं गेलं पाहिजे, पण या महापालिकेच्या हद्दीमध्ये दोन दिवस आड करून पाणी पुरवठा केला जातो. पाणीपट्टी तीनशे पासष्ट दिवसाची घेतली जाते. बाराशे रुपये दोन हजार सहा सात मध्ये असलेली पाणीपट्टी आज सत्तावीसशेच्या जवळपास गेली. तरी देखील मालेगाव महानगरपालिका प्रशासन आजही पाण्याच्या पाईपलाईन लिकेजची दुरुस्ती करत नाही, रोज पाणी पुरवठा होईल अशी यंत्रणा उभी करत नाही. मालेगाव शहरातल्या नागरिकांना शासनाच्या नियमाप्रमाणे दरडोई पाणी देण्याची व्यवस्था करत नाही, तरी देखील निमूटपणे नागरिक आपली पाणीपट्टी दरवर्षी भरतात. या नागरिकांना आवाहन करण्यासाठी आज या ठिकाणी सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे नाशिक महानगरपालिकेने केलेली दरवाढ रद्द केली, त्याच धर्तीवर मालेगाव महानगरपालिकेने देखील केलेली दरवाढ रद्द करावी ही मागणी घेऊन नागरिकांना लोटांगण घालत महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी रामदास काकांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत. मालेगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या आहे. शहरात ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होत असताना परिवहन विभागाच्या वतीने मालेगाव महानगरपालिकेच्या परिवहन समितीची दरवर्षी दर तीन महिन्यांनी बैठक घेऊन वाहतुकीचं नियोजन होणं आवश्यक आहे. त्यामध्ये नो पार्किंग झोनची निर्मिती करणं असो, पार्किंग झोनची निर्मिती करणं असो, शहरातील वाहनधारकांना सोयी सुविधा मिळाव्यात यासाठीच्या वेगवेगळ्या उपाययोजना करण्यासाठीचा विषय असो, वाहतूक कोंडीसाठी कोंडी सोडवण्यासाठी पर्यायी रस्त्यांचा विषय असो, वाहतूक कर्मचारी नेमणुकीचा विषय असो, हे विषय घेतले गेले पाहिजे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव महानगरपालिका प्रशासनातर्फे महापालिकेचे आयुक्त परिवहन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष व शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक हे पदसिद्ध सचिव असताना या बैठका घेतल्या जात नाहीत आणि त्यामुळे मालेगाव शहरातल्या नागरिकांना वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरे जावं लागतं. ही समस्या सोडवण्यासाठी सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे मालेगाव शहरात ठिकठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट पार्किंग झोनची निर्मिती करावी, विनामूल्य पार्किंग व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. या मागणीसाठी देखील आज महापालिका प्रशासनाला साकडं घातलं जाणार आहे. त्याचबरोबर मालेगाव शहरातले महत्वाचा असा धुळे बाजार परिसरातला रस्त्याची सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यासाठीच प्रशासकीय मान्यता वर्क ऑर्डर झाली, परंतु सदर काम करण्यास महापालिका प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. त्याचा देखील निषेध आणि त्याचा देखील जाब विचारण्यासाठी आज या ठिकाणून आपण आंदोलन करत आहोत. शहरातल्या पाण्याच्या पाईपलाईनी दुरुस्ती करावी ही देखील या ठिकाणची प्रमुख मागणी आहे. मालेगाव शहरातल्या विविध समस्या सोडवण्यासाठी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक संघटना रामदास काकांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्र आल्या आहेत. आजचं हे धरणे आंदोलन आणि त्यानंतर महापालिका प्रशासनाच्या प्रवेशद्वारावर लोटांगण घालत जाऊन आम्ही आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी विनंती करणार आहोत. जर याची दखल महापालिका प्रशासकाने तात्काळ घेतली नाही, आलेल्या प्रशासकांनी मालेगाव जन शहरातील जनतेची लूट थांबवली नाही तर मालेगाव शहरात अतिशय उग्र आंदोलन करू. मालेगाव शहरातल्या नागरिकांना असहकार पुकारायला आम्ही आव्हान करू आणि पाणीपट्टी भरू नका असं आव्हान आम्ही या ठिकाणून करू. याची दखल घ्या, अन्यथा वाढीव पाणीपट्टी आम्ही भरणार नाही असं या ठिकाणून आम्ही महापालिका प्रशासनाला.